सोलापूर जिल्हा हा आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब, आदरणीय विजयसिंह मोहिते पाटील साहेब यांना मानणारा जिल्हा. आपल्याला जुनी मंडळी या ठिकाणी बरीच आहे, त्यांना सगळ्यांना आठवत असेल की आपल्या जिल्ह्याचं अनेक वर्ष पालकमंत्री म्हणून पवार साहेबांनी काम पाहिलेले आहे आणि दादांनी जिल्हा परिषदेचा अध्यक्ष म्हणून त्याच काळामध्ये या ठिकाणी काम पाहिलं. आणि बहात्तरचा दुष्काळ होता त्यावेळेस, सहकार महर्षी शंकरराव मोहिते पाटील साहेब सुद्धा होते. आणि पवार साहेब असतील, दादा असतील आणि सहकार महर्षींच्या मार्गदर्शनाखाली त्यावेळेस मोठ्या प्रमाणावर रोजगार हमीची कामं ही आपल्या जिल्ह्यामध्ये झाली आणि माणूस जगवण्याचं काम त्या काळामध्ये झालं. आणि त्या काळापासून आज तागायपर्यंत आदरणीय साहेबांनी आणि दादांनी या जिल्ह्यातली माणसं, कार्यकर्ते जपली. आणि इलेक्शन पुरतं राजकारण आणि इलेक्शन संपल्यानंतर समाजकारण आणि जिल्ह्याचा विकास हा दूरदृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवून जिल्ह्यामध्ये काम पाहिलं.